तर मित्रांनो, तर आज काय विषय म्हणचला, तर आज आपण चाललोय दहिवडीला. कारण आपल्याला काय काम नव्हतं. इर्जा आपला चालला उद्या मुंबईला. मग इराजला आपलं आलोय आज कॅफे घेऊन. आज आता पिझ्झा दाखवायला आलो. विषय हाड भाऊ करत दणक्यात विषय हाड. चला की मग.
तर नमस्कार मित्रांनो, आज काय विषय म्हणशीला या वाक्यानं इंस्टाग्रामवर सुरुवात करणारा ग्रामीण रील स्टार गणेश जगदाळे याचा काल दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला. बिदाल येथील उदयोन्मुख कलाकार विराज उर्फ गणेश युवराज जगदाळे याचा दुर्दैवी मृत्यू झाला. मोटारसायकलचा टायर फुटल्यानं अपघात झाला. विराज हा आज दुपारी एक वाजेच्या सुमारास आपल्या मित्रांसोबत मोटरसायकलवरून दहिवडीला निघाला होता. बिदाल ते दहिवडी रस्त्यावर बिदाल हद्दीतील सावतामाळी वस्तीनजीक मोटरसायकल आली असता अचानक गाडीचा टायर फुटला. त्यामुळे चालकाचं मोटरसायकलवरील नियंत्रण सुटले. त्यातच मोटरसायकलवर पाठीमागे बसलेला विराज हा डांबरी रस्त्यावर पडल्यानं डोक्याला मार लागून तो गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ दहिवडी इथं हलवण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. इयत्ता दहावीत गेलेल्या विराजनं कमी वयात अनेक कलांमध्ये प्रावीण्य मिळवले होते. तो चांगली कुस्ती खेळत होता. तर नमस्कार मित्रांनो, आज काय विषय म्हणशीला या वाक्यानं इंस्टाग्रामवर सुरुवात करून ग्रामीण रील स्टार म्हणून तो नावारूपाला आला होता. याबरोबर लग्न समारंभामध्ये तो टेडी बिअरचा वेश करून इतरांची करमणूक करायचा. यातून घरच्यांना तो हातभार लावत होता. मोहरकी व्यसन यासोबतच बिदालचे वैशिष्ट्य असलेले बैलाची तोरण बनवण्यात माहीर असणाऱ्या विराजच्या मृत्यूनं गावात हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. तर त्याच्या आई व वडील, बहिणीवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्याच्या अपघाती मृत्यूमुळे आजपासून त्यांचं गाणं ऑफिशियल हे इंस्टाग्रामचं पेज कायमचं बंद झालं. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.
नमस्कार भावांनो, तर तुम्ही म्हणत असेल तुमचा गाणे कुठं गेला या, तर मी लांब ना कुठं गेलो, आपल्या दहिवडीमध्ये आलेलो आहे. आमच्या मित्राची गाडी इथं बिघडली होती, ती नीट करायला टाकलेली आहे मित्रांनो.